बोल ना.
आज काय बनवते? थांब.
आज बनवते कांद्याची पात.
हो हो, कांद्याची पात.
हा. कांद्याची पात बनवते, साफ करते जरा, कापून बिपून घेते.
हम्म.
सगळी चिखलाने भरलेली असते बाय, धुतच नाही ते लोक. धुतल्यावर खराब होती काय की म्हणून धुत नाही ते. लय माती याला. असे साफ करायची. खाली असे पिवळे पानं पडलेले असले का ते काढून घ्यायचे असे असे एकदम मस्त साफ करायचे. मला हातावरच जमतं कापायला, लाकडावर नाही जमत. हातावरचीच कापायची सवय लागली, फळीवर त्या ह्याच्यावर नाही जमत. कधी कापिते त्याच्यावर, कधी हातावर. झाली पात कापून झाली. मस्त खळखळा पाण्यात धुवून घेते जराशी, माती लागलेली होती याला. भाजीवाले भाजी धुतल्यावर मग ते खराब होती ना, मग शेतातून उपटे ते तसंच विकायला आणते.
हम्म.
पाणी टाकून धुवून घेते. मिरच्यांना पण माती लागली जरा, मिरच्या पण धुवून घेते. चालू करते. शेंगदाणे भाजून घेते पहिले.
मिरच्या टाकते.
बस झाल्या का एवढ्या? का तिखट होईल? बस झालं का? पात बी बरीच आहे ना. लसूण हाय छोटा, पण पुढे त्याच्या अशा मोठ्या मोठ्या एक एक पुढे आहे ना, असं मोठ्याला पुढे बघा. बारकाला टाकते वाटणारा, मोठ्याला फोडणीला घेते. शेंगदाणे घेतले भाजून आता. कढाई गरमच आहे, शेंगदाणे भाजलेली, तेल घेते टाकून. आणि लसूण फोडीला लसणाची फोडणी देते. अशी पात खळा खळा धुवून घ्यायची चांगली.
लसूण लाल झाला, आता पात टाकून घेते. तर मुगाची डाळ आहे थोडी, मुगाची डाळ टाकून घेते. मुगाची डाळ पण धुवून घेते जरा. कांद्याची पात आहे का, लय दिवस झालं खाल्ली नव्हती. आणि आपण घरी कांदे आणतात ना, त्यातले बारकाले बारकाले कांदे जरा खराब बिराब झालेले असतात का, ते अशा आमच्या जागा जरा लावले का त्याची पात अशी पीळ फुटल्यावानीच होती का म्हणून काय माहित, चांगली येतच नाही त्याची पात कांद्याची. बाजारात कसं भाजीवाल्याकडे असली तरच खायला भेटते, आपल्या शेतात असल्यावर थोडी ती जायचं आणि काढून आणायची आणि खायची. असं कधी मध्ये अचानक जर दिसली मग घेऊन यायचं, बनायची भाजी. ही पात बरोबर येतच नाही कसं काय माहिती. गेल्या वेळेस मी किती कांदे लावले होते, यांनी मालकाने कांद्याची गोणी आणली होती, त्या गोणीत जरा असे खराब कांदे निघले तर म्हणलं पात होईल खायला, लावली तर पण ती पात बरोबर येतच नव्हती, अशी पिळकुटी मारत होती ती पात. चला आता मसाला वाटून आणते. हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे घेतले, एक छोटा टमाटा टाकणार आहे त्यात, छोटाच टाकणार आहे.
तर बघा आता आमची वहिनी तर पीठ मळून घेते, मम्मी भाजी करते, वहिनी भाकरी चपाती.
मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार थोडं, अर्धा चमच टाकलं मीठ. ही शिजून बारीक होती ना भाजी, मग जास्त कमी पडल. टमाटर टाकते आणि आता हे वाटण टाकून घेते.
रस्सा करू का? थोडी हळद टाकून घेते. एक नंबर कांद्याची पात झाली आज, एक नंबर मस्त पैकी. आता भाजी आपली मस्त तयार शिजून झाली आहे. आता गॅस बंद करते. ही सगळी इथं चपात्या आणि भाकरी बनवणार आहे. शिजली, गॅस बंद करते. तिला जरा टाइम आहे चपात्या करायला.
मम्मीची भाजी बनवून झाली आहे, आता वहिनी चपात्या करून घेते. <laughs>
दळण करते ना, गव्हाचं पीठ संपलंय, लाईट जाते येते पाण्या पावसाची. गहू साफ करते, त्याच्यामुळं गव्हाचं दळण करते. पीठ आहे पण थोडंच आहे ना, उद्याच्या चपात्या व्हायच्या नाहीत त्याच्यात.
कुत्रं कसं झोपलंय.
त्याला काय काम आहे, खायचं आणि झोपायचं. म्हणलं होतं म्या दळण करून घेते, लाईट जाती येते म्हणून. आता जेवायला बसलात लाईटच गेली. दीपळी इकडं. लाईटला काय झालंय?
पण हे पहिले ना असं करतो मी, माटीतून भाजी काढते.
असं होय, वाकडी वाकडी नाही का, जाऊ दे, राहू दे.
हा गरम करायची अशी, हिला वर करायची.
बाई चांगली यायची वाट नाही.
बस का
थोडी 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 थोडी.
तुला ह्याच्यातच देऊ हं?
हा द्या.
हसतोय तिच्या हाताने. देऊ का तुला दीदी?
शेव खावा लय दिवसापासून खाल्ली खाल्ली.
आण ना मग ते शेव दे.
कुरमुरे पण आहेत.
अगं तिथं खातेत ते म्हणून त्यांना काय नाही वाटत. तुम्हाला दोघीला खाऊ वाटले का घ्यायची खायची.
लोणचं देऊ का बाबा?
दे बारी.
ही सकाळ दे ह्याच्यात पाहिजे असले तर. शेव लोणचं दे, घे ना लोणचं, तुला आवडतं
तुला देऊ का मम्मी?
नको मला चपाती तुकडा बिकडा टाकतो.
पाऊस दिवाळी पत्र आला पाहिजे नाही का? उन्हाळ्यात पाणी.
12 महिने पाऊस पडतोय, दिवाळीपर्यंत यायला म्हणतात. गेल्या वर्षी पुऱ्या उन्हाळ्यात पाऊस पडलाय.
ये जेवायला गरमागरम कांद्याची पात आणि बाजरीच्या भाकरी.
आम्ही चपाती खातो.
तुम्ही चपाती खा, मी बाजरीची भाकर खाते.
जेवारी नाही ना?
शेव घे ना पाहिजे असली तर. नाही तुम्हाला आणून फुली शेव. मला पुरीला कंटाळा बिंटाळा आला की शेव बिव खात असत्या, त्यांनी तसंच ठेवली ही शेव.
मी खात असते. मी चपाती एवढं खात नाही.
विशाखाला वाटतं मग वजन वाढून म्हणून खात नाही वाटतं.
झोपेतच असते तर खाते मी.
मी झोपेतच असते.
तुम्हाला देऊ का थोडी?
म्हणून आम्ही सगळं डाळ मला आवडते, भरत
दुपारचं झोप लागते काय माहिती.
धर तुला दे.
घालून खात असतो.
मला कधी कधी झोपच येत नाही, मी जागीच नाही.
आता इकडे चपाती टाकली ना तुला, आता त्याला शेव पाहिजे वाटतं. ये इथून ये, इकडे ये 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 इथे ये.
जर का मी कार्यकर्ता होतो ना, तर सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्हाला एकदा बोललेलं आहे, म्हणजे तुम्ही कार्यकर्ता मूर्ख आहे. म्हणलं काय झालं साहेब? डॉक्टर म्हणला, तुम्ही लवकर मुलीचे लग्न करतात, हो आता या मुलीला वाचा की मुलाला वाचा असं व्हायचं. आणि त्या मुली खातच नसत, बारीक बारीक वाढूनच पोट, आणि मग काय होणार, हातपाय काळी होणी, पोट मोठं.
आता पहिले पोरीचे लग्न लवकर करायचे, आता समजा
पण त्या पोरी खायच्या प्यायच्या फिरायच्या लई. आजच्या पोरी कसं कमजोर राहतात लई.
तेव्हा काळ वेगळा होता.
आम्ही काय एवढं झोपलोय.
आम्हाला लई बोलायचे ते लोक, त्याच्यानंतर आम्ही भरपूर लोकांना समजून सांगायचो पोरीला त्याला खा बी.
मध्ये मध्ये सगळं शिजरच शिजर निघलं होतं, सगळं कोणाचं बी डिलिव्हरी शिजरनीच.
आता मुलीचं लग्नाचं वय पण 21 केलंय.
21 वर्ष.
आमचं मापात.
म्हणून दंदानं खाते दंदानं काम करायचं, अंगात ताकद असली पाहिजे.
माझी इथे एक मुलगी होती, म्हणजे मी माझ्या हातामध्ये तिला असं मी खेळवलं होतं, तिचं लग्न झालं नंतर
कोणाचं का? हा
जायचं व्हिडिओ.
लेडी बघ पोरगी घे, तिची माझ्यासारखीच दिसणार बघ.
कोण कोण? अच्छा.
पाहिजे तुला वाटलं
तेच म्हणलं तुला भाकर खायची असली भाकर द्यावा, भाजी संग चांगली लागते.
तू इकडे कशाला?
नको टाकू, हे बघ इथं टाकली, खाय नाही ते.
स्वतःला घेतलं.
नाही मला वाटलं त्याला टाकली.
ते इकडून येऊन
भाजी घेऊ का?
इथं चपाती टाकली, इथं खाय नाही, तिकडून गेला वरडायला. अंदर शेव हा. पहिले तर लाईट गेली असते, आपण बाहेर बसलो असतो जेवायला.
जाऊ दे.
पसारा घेतला मग राहिलेलं.
तेच ना, जेवायचं सामान पसारा घेतला मग लाईट गेली. तांदूळ आहे का?
नाही.
नाही थोडे बी.
थोडेच आहेत. एक वाटी पण नसेल.
हम्म? मी तर बघितलंच नाही. तुम्ही घालता
रात्री
आज आणू,
भात केला.
नाही बोललो तुम्ही.
आज आणू.
सांगितलं पण बघितलं नाही तिथे.
शेव संपली समोरचे दादा किती कसं वरडत आहे, टाक मला म्हणतोय लगेच.
तू दोन्ही सोबत जसा भात बनवते ना तसंच भात बनवायचा सोयाबीन पुलावचा.
ये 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 इकडून ये.
दादाला आवडतो तसं. सफेदच दिसला पाहिजे.
ते हे करा ना.
जिरा
लग्नामध्ये कसं होतं बघ तुमचा भात सेम तसा, फक्त त्यामध्ये सोयाबीन.
व्हाईट.
जिऱ्याची फोडणी देऊन, कढीपत्त्याची फोडणी देऊन सफेद खाली, आणि त्यात थोडी दालचिनी बी टाकायची, मस्त लागते त्याने.
केलता ना पहिले 2 दिवस आम्ही तसंच भात खाल्ला.
दालचिनी मस्त खाई.
आहे भरपूर आहे.
खांड्याला भाजीत भाकर चुरून टाकते जराशी.
लई भूकत येते माणसाला गाडी.
ए चला.
काय म्हणले ते? काय म्हणले तुम्ही? दादा कोण घेतलं?
नाही वापरत ते.
शेंबूड शिकायचा होता.
नाही वापरत तो.
ते नाही वापरी दादा, घ्या.
नाही वापरत.
हा.
नाही वापरीत.
नवीन नाही वापरत.
भाजी बिजी घ्या दोन. तेच म्हणते.